शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, शेती मित्राच्या माध्यमातून उदय लाड आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ। व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत। शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील महत्त्वाचा सवाल की 15 मे आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव पण किती? सध्या तो हा लाख मोलाचा सवाल की 15 मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की 15 मिनिटं आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी आणि मागणी पुरवठ्याची सध्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा 15 मिनिटं आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम, आणि या परिणामामुळे मग 15 नंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा भाव? चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. सध्या जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जी दर पातळी आहे ती 4000 रुपये प्रति क्विंटलपासून 4200 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे आणि जी दर पातळी आजच्या कंडिशनला आपण बघत आहोत याच्यामध्ये 15 मे नंतर 100% सुधारणा होणार. आता याच्या मागची कारणे तुम्हाला सांगतो समजावून. जर सध्या आपण सर्वांनी बघितलं तर सोयाबीनची दर पातळी ही सध्या 4000 ते 4200 आहे, पण इथून 3 आठवड्यापूर्वी सोयाबीनची दर पातळी जी होती ती 4500च्या आसपास पोहोचली होती. पण तेव्हापासून सोयाबीनचा बाजारभाव घसरण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे नाफेडची सोयाबीन विक्री. आता नाफेडची सोयाबीन विक्री ही 15 मे नंतर 100% कमी होत जाणार आहे आणि याच्यामुळे सोयाबीनच्या दरामध्ये सुधारणा होणार आहे. मागणी व पुरवठ्यातील ही तफावत सोयाबीनच्या बाजारभावाला पूर्ववत या ठिकाणी घेऊन येणार आहे आणि याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव कमीत कमी 100 ते जास्तीत जास्त 200 न सुधारून 4100 ते दरम्यान सोयाबीनची बाजारभाव पातळी पोहोचणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव हा 15 मे नंतर 100% सुधारताना दिसणार. आता प्रश्न पडतो की मग या सुधारणेमध्ये आपण सोयाबीनची विक्री करायची की मग थांबायचं, हे सांगतो आता तुम्हाला समजावून. तर लक्षात घ्या मित्रांनो, 4300 4400ची सोयाबीन बाजारभाव पातळी मिळाली तर इथं 100% सोयाबीनची विक्री करायला हरकत नाही. जेव्हा विक्री कराल तेव्हा एकच गोष्ट लक्षात ठेवून विक्री करा की ओरिजिनल पावती घ्या, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपणास मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी आता कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला त्याच्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. आता या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधव, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत मानतो खूप खूप आभार.